यंदा पाऊस कमी असल्यामुळं सगळीकडेच हिरव्या चाऱ्याची टंचाई आहे. त्यामुळे बरेच पशुपालक आपल्या जनावरांना फक्त वाळलेला चारा देत आहेत. त्यामुळे सध्या दुधाळ आणि गाभण काळाच्या शेवटच्या टप्प्यात असणाऱ्या म्हशींमध्ये लाल मूत्र आजार दिसून येतोय. या आजाराची लक्षणं, कारणं आणि उपचार याविषयीची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. काही वेळा म्हैस विल्यानंतर म्हशीला लालसर किंवा कॉफी रंगाची लघवी होते. यालाच लाल मूत्र आजार म्हणतात. लघवी लाल होण्याचं कारण म्हणजे म्हशींच्या शरीरातील स्फुरद या घटकाचं प्रमाण कमी होऊन रक्तातील लाल पेशी फुटतात. या लाल पेशींचा मोठ्या प्रमाणावर नाश होऊन म्हशींमध्ये रक्तक्षय होतो आणि म्हशीला लाल रंगाची लघवी होते. ज्या म्हशींना फक्त वाळलेला चारा दिला जातो अशा म्हशींना लाल मूत्र आजार होण्याचं प्रमाण जास्त असतं. अशा म्हशींना वाळलेल्या चाऱ्याबरोबर अत्यंत कमी प्रमाणात हिरवा चारा व खुराक दिला जातो. शेवटच्या टप्प्यातील गाभण आणि नवीन व्यायलेल्या म्हशींच्या आहारात जास्त काळ वाळलेला चारा दिल्यास किंवा खुराक आणि हिरवा चारा कमी प्रमाणात दिल्यास किंवा दिलाच नाही तर अशा म्हशींना लाल मूत्र आजार होतो. महाराष्ट्रातील बऱ्याच भागातील जमिनीमध्ये स्फुरदचं प्रमाण कमी आहे. अशा जमिनीमधील गवत किंवा चारा पिकांमध्ये स्फुरदाचं प्रमाणही कमी असतं. हे स्फुरद पाऊस कमी झाल्यास अजून कमी होऊन म्हशी या आजारास बळी पडण्याचं प्रमाण वाढतं. याशिवाय वाळलेल्या चाऱ्यामध्ये स्फुरदचं प्रमाण अत्यंत कमी असतं. हिरवा चारा आणि खुराकमधील स्फुरदचं प्रमाण हे वाळलेल्या चाऱ्यातील स्फुरदच्या तुलनेत अनुक्रमे 2 ते 3 आणि 4 पटीनं जास्त असतं. त्यामुळं म्हशींना फक्त कोरडा चारा न देता हिरवा चारा आणि खुराकही द्यावा. आता पाहूयात या आजाराची लक्षणं काय आहेत ते. लाल लघवी होणे या लक्षणाशिवाय म्हशी शेण टाकताना कुदतात. त्यांचे खाणे पिणे मंदावते, वजन घटते, अशक्तपणा वाढून म्हैस मलूल बनते, दूध उत्पादन घटतं. याशिवाय शरीराचं तापमान जरी सामान्य असलं तरी नाडी आणि श्वसनाचा वेग वाढतो. म्हशीला तीव्र स्वरूपाचा रक्तक्षय होतो. वेळेवर उपचार केले नाही तर रक्तक्षय होऊन 4 ते 5 दिवसात बाधित म्हैस दगावण्याची शक्यता असते. हा आजार नव्याने व्यायलेला किंवा गाभण काळाच्या शेवटच्या टप्प्यात असणाऱ्या म्हशींमध्ये डिसेंबर ते जुलै या काळात आढळतो. आता पाहूया या आजारावर उपचार काय आहेत ते. आजाराचे तात्काळ निदान करून पशुवैद्यकांकडून योग्य आणि आवश्यक उपचार करून घेतल्यास बाधित म्हशी या आजारापासून वाचवता येतात. आजाराची जास्त तीव्रता होऊन रक्तातील हिमोग्लोबिन 5 ग्रॅमच्या खाली गेल्यास बाधित म्हशींमध्ये रक्तसंक्रमण करावं लागतं. आता पाहूयात प्रतिबंधात्मक उपाययोजना काय आहेत ते. म्हशीला हा आजार होऊच नये म्हणून काय खबरदारी घ्यायची ते पाहूयात. जास्त दूध देणाऱ्या म्हशींच्या आहारातील स्फुरद खनिजाचं व्यवस्थित नियोजन केल्यास या आजाराला आळा घालता येऊ शकतो. 1 लिटर दूध उत्पादनासाठी 0.9 ग्रॅम स्फुरदची गरज असते. सर्वसाधारणपणे प्रौढ 400 किलो वजनाच्या म्हशीच्या आहारामध्ये 12 ते 13 ग्रॅम अतिरिक्त स्फुरद देणं गरजेचं असतं.
हिरव्या चाऱ्यामध्ये स्फुरदचं प्रमाण 0.2% आणि खुराकमध्ये 0.4 ते 0.6% असतं. वाळलेल्या चाऱ्यामध्ये हे प्रमाण खूप कमी असतं. म्हणून हा आजार टाळण्यासाठी म्हशीला दररोज हिरवा चारा आणि खुराक द्यावा. दुधाळ म्हशींना संतुलित आहाराबरोबर नियमित 50 ग्रॅम खनिज क्षार मिश्रण दिल्यास स्फुरद खनिजाची गरज पूर्ण होते. आहाराची व्यवस्थित काळजी घेतल्यास हा आजार पूर्णपणे टाळता येतो. ही माहिती आपल्याला मिळाली होती डॉक्टर रवींद्र जाधव, पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय, उदगीर, जिल्हा लातूर इथून. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.